आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत 16 मे 2024 रोजी पहाटेच्या सुमारास जुन्या नाशिकमधील वाकडी बारव, नानावली, जाकीर हुसेन हॉस्पिटलसमोर व शीतळादेवी मंदिरासमोर अशा चार ठिकाणी अज्ञात इसमांनी 9 मोटरसायकल, एक ट्रक व टेम्पो यांना आग लावून वाहनांची जाळपोळ केली होती. जहांगीर कब्रस्तानजवळील एका घरावर पेटलेली बाटली फेकून घर जाळण्याचा प्रयत्न केला होता. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमी असताना निवडणुकीला अवघे 3 दिवस बाकी होते. घटना घडल्यानंतर खळबळ उडाली होती. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला व त्याचा तपास सुरू केला होता. दरम्यान या सर्व घटनांची दखल घेऊन नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली गुन्हे शोध पथकाने याबाबत तपास सुरू केला. या परिसरातील CCTVची पाहणी करून त्याचे फुटेज घेतले व त्या अनुषंगाने माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. विना नंबरची गाडी आणि तोंडाला फडके बांधून काही व्यक्ती या परिसरात आल्याचे CCTVमध्ये दिसत होते. तो धागा पकडून भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला. या गुन्ह्यातील सर्व आरोपी शनी शिंगणापूर येथे एका लॉजमध्ये लपून बसल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानंतर नाशिक पोलिसांचे पथक शनी शिंगणापूर येथे पोहोचले व तपास सुरू करत असताना एका लॉजमध्ये पाचही आरोपी असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी छापा टाकून 3 जणांना ताब्यात घेण्यात आले. उर्वरित दोघांना नाशिकमधून ताब्यात घेण्यात आले. त्याची चौकशी केली असताना त्यांनी दहशत निर्माण करण्यासाठी हा गुन्हा केल्याचे कबूल केले. यात सनी संजय गावडे वय 28 राहणार पिंपळे गल्ली म्हसरूळ, प्रशांत बाळासाहेब फड वय 31 राहणार विद्यानगर मखमलाबाद, परवीन बाळू कराटे वय 24 राहणार विद्यानगर मखमलाबाद, आकाश राजू साळुंके वय 24 राहणार सिडको, विजय सुरेश लोखंडे वय 28 राहणार आडगाव यांना ताब्यात घेत चौकशी सुरू केली असता त्यांनी दहशत निर्माण करण्यासाठी हा गुन्हा केल्याचे कबूल केले. या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करीत आहेत.
भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 16 मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये 3 ते 4 ठिकाणी हा प्रकार घडला होता.
तेव्हापासून प्रकरण संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली पोलीस ठाणेमार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व CCTV footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळवलेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून कोणी आरोपी फरार आहे का किंवा या आरोपींची काय पार्श्वभूमी?
यातील जे आरोपी आहेत हे सर्व नाशिक परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील.
सर, निवडणुकीच्या 3-4 दिवस आधीच अशी घटना झालेली होती. नेमका त्यांचा हेतू काय होता या सगळ्या मागचं?
प्राथमिकदृष्ट्या यामध्ये त्यांचा हेतू परिसरामध्ये दहशत माजवणे असा दिसतो. वैयक्तिक वादातून ही घटना घडली असेल असं प्राथमिकदृष्ट्या वाटतं, पण तरी आणखी सखोल तपास केल्यानंतर याच्यामध्ये अधिक बाबी निष्पन्न होतील.
वैयक्तिक वाद म्हणजे काय, ते राहणारे म्हसूळ भागातले प्रकार ते भद्रकालीच्या हद्दीत करतात का नेमकं काय होतं?
आता सध्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सकाळी त्यांना आणण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे प्राथमिक दृष्ट्या तपास करण्यात आलेला आहे. आणखी PCR त्यांचा घेऊन पोलीस कोठडी घेऊन त्यामध्ये इतर बाबी निष्पन्न काय असेल तर होतील.
तर कोणी काय करायला लावलं होतं, काय आहे का याच्या मागं, काय स्टोरी वगैरे, काय सुपारी आहे?
काय सुपारी वगैरे घेऊन असं काही प्रकार?
प्राथमिकदृष्ट्या त्यांच्याकडे जी चौकशी झाली त्यामध्ये तरी आतापर्यंत असं काही निष्पन्न झालेलं नाही आहे. अधिक तपास त्यांच्या जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे होईल तेव्हा ह्या बाबी निष्पन्न होतील.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.